नमस्कार. तर मानवाच्या प्रगतीचे एक 3 टप्पे मानले जातात. एक आदिम कृषी क्रांती, त्याच्यानंतरची कृषी औद्योगिक क्रांती आणि यानंतर आत्ताचे जे आपण पाहत आहोत ते डिजिटल कृषी क्रांती. तर आदिम कृषी क्रांती, मानवाला आदिम कृषी क्रांतीचा टप्पा पार करण्यासाठी 12,000 वर्षाचा कालावधी लागला. त्यानंतर कृषी औद्योगिक क्रांती कंप्लीट करण्यासाठी 150 वर्षे लागले. म्हणजे 150 वर्षामध्येच मानवाने कृषी औद्योगिक क्रांतीचा टप्पा पार केला. तर यामध्ये शेतीमध्ये विविध प्रकारचे अवजारं आले, ते आपला आधुनिक पद्धतीचं फवारणी यंत्र म्हणजे ESSपर्यंत ही आपण एक कृषी औद्योगिक क्रांती म्हणू शकतो. परंतु 21व्या शतकामध्ये आपल्याला डिजिटल क्रांतीमध्ये आपण प्रवेश करत आहोत आणि जाणकारांच्या मते ही डिजिटल क्रांती ही फक्त 50 वर्षामध्येच कंप्लीट होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला शेतीमध्ये खूप आधुनिक तंत्रज्ञानाची जोड द्यावी लागणार आहे आणि त्यासाठीच आज जवळजवळ आज 2 दिवसापासून बेंगलोर बेस जनरल एरोनॉटिक्स कंपनीची टीम आणि आपल्या इको ॲग्रोचे थत्ते साहेब हे Indapur च्या एरियामध्ये द्राक्ष असेल, डाळिंब असेल, पेरू असेल, तर या भागामध्ये तुमच्या ड्रोनच्या एक ट्रायल म्हणजे एक सायंटिफिक बेस आपण आजूबाजूला पाहत आहोत की वेगवेगळ्या प्रकारचे Drone आहेत, फवारण्या घेत आहेत, परंतु थत्ते साहेबांचे जे टेक्निक आहे ते आपल्याला ESS पासून माहीत आहे की ते जवळजवळ आज 3 दिवस झालं आपल्या भागामध्ये जो बेंगलोर बेस जनरल एरोनॉटिक्स कंपनीचा जो Drone आहे तर त्याचे हे ट्रायल घेत आहेत. म्हणजे द्राक्षामध्ये की बाबा तो Drone किती उंचावरून चालला पाहिजे, डाळिंबामध्येही त्याची उंची किती पाहिजे, त्याच्यानंतर त्याचं म्हणजे ते नोझल कशा पद्धतीचे आहेत ह्या ड्रोनचे आणि ते कशा पद्धतीचं कव्हरेज मिळतंय. तर हे जवळजवळ आत्ता एक साधारणपणे 1 तासापूर्वी त्यांनी या द्राक्ष बागेवरती फवारणीची ट्रायल घेतली आणि त्याच्यामध्ये एक डाय वापरला जातो की जेणेकरून आपलं कव्हरेज कसं झालेलं आहे पानावरती, तर ते पाहण्यासाठी आपण आज तरंगवाडी गावामध्ये करेसरांच्या बागेमध्ये आहे. तरंगवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागा आहेत, तर या त्याच्यासाठी की बाबा या भागामध्ये त्यांनी एक ट्रायल घेतली आणि त्या डाय वापरून आम्ही पाहिलं गेलं की एक उत्तम पद्धतीचं कव्हरेज या फवारणीचं पाहायला मिळालं की पानावरतीही तुम्हाला वरून पण आणि खालून पण कव्हरेज मिळतंय. इव्हन तुम्ही खाली जमिनीवर सुद्धा तुम्हाला कव्हरेज मिळालं. तुमचे म्हणजे तुमचे लॅटरल असेल, खोड असेल, म्हणजे एवढे स्मॉल पार्टिकल्स, म्हणजे थत्ते साहेबांच्या मनात पाण्याचे 100 मायक्रॉनपर्यंतचे एक स्मॉल साईज पार्टिकल तयार होत आहेत आणि चांगल्या पद्धतीचं कव्हरेज मिळत आहे. तर याच्यामधून आपल्याला निश्चितच की एक द्राक्षामध्ये असेल, डाळिंब असेल किंवा कुठलेही जे काही फळबागायतीचे पीक असतील किंवा तृणधान्य किंवा तुमच्या तेलबियाचे पीक असतील, ज्या ज्या वेळेस आपल्याला या आधुनिक पद्धतीनं फवारणी करू शकू आपण त्यावेळेस त्याला मित्र हो का, हे शास्त्र आपल्याला सगळं माहीत पाहिजे की बाबा फवारणीला कुठलं कीटकनाशक किंवा बुरशीनाशक वापरायचं आहे, ते एक एकराला किती पाहिजे आणि कशा पद्धतीची फवारणी आपण केली गेली पाहिजे तरच आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. तर त्यासाठी आज आपल्या इथं म्हणजे प्रॉपर कव्हरेज कसं मिळतं या खरोखरच पाहून असं वाटलं की निश्चित भविष्यामध्ये आपले फळबागायतदार असतील, फळबागायतदारामध्ये द्राक्ष बागायतदार, पेरू बागायतदार, डाळिंब बागायतदार असतील, तर यांच्यासाठी आपल्याला एक आधुनिक तंत्रज्ञानाची जोड निश्चितच मिळणार. कारण मित्र हो, असं नाही बा की बाबा Drone सर्वच कामं करेल किंवा Drone असला म्हणजे आपल्याला फवारणीचं उत्तम काम होऊन जाईल असं नाही. पण ज्या ज्या वेळेस आपल्याला काही अडचणी असतील किंवा पाऊस पडलेला असेल किंवा आपल्या भागामध्ये आर्लीचे द्राक्षाचं मोठ्या प्रमाणावरती क्षेत्र असतं, तर याच्यामध्ये प्रॉपर कॅनॉपी होईपर्यंत आपण साधारणपणे एक 30-35 दिवसापर्यंत ज्या ज्या वेळेस आपल्याला आपल्या साध्या फवारणी यंत्राला अडचणी येतील त्या त्यावेळेस आपण ड्रोनने फवारणी घेऊन निश्चित पद्धतीनं आपला डावणी मिल्ड्यू असेल, पावडरी मिल्ड्यू असेल किंवा करपा असेल तर प्रॉपर कव्हरेज देणारा Drone वापरून आपण निश्चितपणे या रोगावरती मात करू. आणि अर्ली स्टेजेसमध्ये ज्या म्हणजे जे काय आपण अर्लीच्या बागा धरणार आहोत तर जे काय फवारणीला पावसाळी वातावरणामध्ये किंवा कुठल्याही काय अडचणी आल्या तर आपण ड्रोनच्या माध्यमातून निश्चित फवारणी करून आपल्या द्राक्ष बागा किंवा डाळिंबाच्या बागा ह्या रोगमुक्त ठेवू आणि निश्चित आपल्याला या जो ड्रोनचा आहे तो फायदा मिळेल असं मला वाटतं.